नमस्कार. भरत जाधव आणि गौरव मोरे यांचा लंडन मिसळ हा चित्रपट नेमकं कोणत्या दिवशी प्रेक्षकांच्या भेटीस येणार ते आपण आता जाणून घेणार आहोत. तर भारतात तसेच लंडनमध्ये शूट झालेल्या या चित्रपटाच्या माध्यमातून बऱ्याच वर्षांनी भरत जाधव एका मोठ्या आणि महत्त्वपूर्ण भूमिकेत पडद्यावर प्रेक्षकांचे मनोरंजन करताना दिसणार आहे. तसेच आपल्या भूमिकेतून प्रेक्षकांना सरप्राईज देणाऱ्या भरत जाधव यांनी पहिल्यांदा चित्रपटासाठी रॅप गायन देखील केलेलं आहे. श्री रवींद्रनाथ टागोर यांच्या एका नाटकावरून लंडन मिसळ हा चित्रपट प्रेरित आहे. हे या चित्रपटाचे आणखी एक वैशिष्ट्य आहे. तसेच लंडन मिसळ या चित्रपटाचे निर्माते अमित बसनेट, सुरेश गोविंदराय पै आणि आरोन बसनेट आहेत. तर सहनिर्माते सानेस खाकुरेल देखील आहेत. तसेच मित्रांनो, हा चित्रपट आपल्याला आठ डिसेंबर रोजी पाहता येणार आहे. आपल्या सर्वांचे आवडते अभिनेते म्हणजेच भरत जाधव या चित्रपटात एका अतिशय हटके भूमिकेत प्रेक्षकांचं निखळ मनोरंजन करताना दिसणार आहेत आणि ही प्रेक्षकांसाठी मोठी मेजवानी असेल. आदिती आणि रावी या लंडनमध्ये राहणाऱ्या दोन सख्या बहिणींची ही कथा आहे. आपल्या बाबांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी अनेक अडीअडचणींचा सामना त्यांना करावा लागतो आणि त्यावेळी ज्या दिव्यातून त्यांना जावं लागतं त्याची कथा म्हणजे लंडन मिसळ. नाटक, अभिनय, संगीत, नृत्य, खळखळून हसवणारे विनोद आणि झणझणीत मिसळ याची जुगलबंदी आपल्याला या चित्रपटातून अनुभवता येणार आहे. चित्रपटाचे डिस्ट्रीब्युशन फिल्मस्त्रा स्टुडिओज करत आहेत.